सेवंता, जयवंता, ते आजही माझ्या डोळ्यासमोर असं दिसते मला चित्रण.
हा हा हा.
काय रेखाटलं सर, खरंच मला कादंबरी खूप प्रिय वाटते सर.
हं.
आणि मी जनसामान्याला सुद्धा सांगायलो की कुबडे सरांची कादंबरी वाचा.
बरं. वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
त्यातले पात्र त्यातली पात्र कथानक सर्व म्हणजे कसं वाटते री? हम्म.
अहो सर, असं डोळ्यासमोर घडायला वाटते हो ते जिवंत. एवढा तुम्ही जिवंतपणा, तुम्ही काय खरंच वर्णन केलं ते अण्णाभाऊ साठे दुसरे मी तुम्हाला समजतो गडा.
हम्म. <laughs> हो हो हो.
<laughs>
त्यातलं ते सगळं जत्राचं वर्णन आहे, पुन्हा ते सगळं अं, शेळीचं वर्णन आहे, ते अनेक आहे.
हो ना हो, ते हो ते ते रंगा त्या विनाकारण त्याच्या मागे लागते, ते बदला घेण्यासाठी त्या प- वाड्यावर जातात आणि त्या माणसाकडून आमच्या वामनरावकडून कोणी बोलत नाही सर.
हा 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 हा.
म्हणजे किती म्हणजे तुम्ही वास्तव तेच मला एवढं तुमची ते कादंबरी गोंडर आवडली सर.
हो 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 हो, धन्यवाद.
हो. <laughs>
त्यातले कथानक वगैरे भरपूर आता आणि तिथं व्यक्तिचित्रही मस्त आली सगळे, असं झालं असं लोकांचं म्हणणं आहे.
हो हो ना सर.
हो हो.
नाही नाही, आता मी निमेशिमे झालेली आहे. आता या दोन दिवसात मी वाचन पूर्ण करून मी त्याला आता परत करतो ते देहाच्या आमच्या मित्रपरिवाराला, आमच्या साहित्यिक लोकाला.
बरं बरं. हा हो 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 हो.
नाही सर, असंच आणखीन आणखीन एखादी कादंबरी तुमच्या हातून घडो आणि खरं हो.
नक्की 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 नक्की. धन्यवाद. तुमची शुभेच्छा आहे सोबत. तुम्ही वाचक म्हणून तुम्ही जे प्रतिक्रिया दिली तर या प्रतिक्रियेतून मला लेखनासाठी प्रचंड बळ मिळालेलं आहे.
हो हो सर सर हो सर, मला ते इंग्लिश इंग्लिश काय मला तेवढी कळाली नाही, पण मग मेवना आमचे अनंतराव नलावडे आहेत आमचे मेवणे, हां, तर ते शिक्षक मोह त्यानं कौतुक केलं की म्हणले दाजी काय खरंच तुमचं वर्णन केलं म्हणले तेवढ्या लेखकानं.
आणि हं. हो <laughs> हो.
<laughs> हा
नाही, खूप मोठा लेख लिहिला मी तुमच्यावर, चांगला लेखच लिहिला. <laughs> हो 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 हो.
हो ना, लेखच लिहिला आणि मला खूप आनंद झाला सर. आणि खरंच सर तुमची का हो बोला.
आणि सगळीकडे आहे, सगळीकडे आहे ते महाराष्ट्रातल्या लाखो लोकांपर्यंत पाठवलं गेलं ते.
हो हो ना हो ना, मला सुनीलचा फोन आला.
हा हा हा.
हो सर, हो
पूर्ण फेसबुक आणि आपलं ते कसं आहे की त्याचं ते ग्रोथ जास्त असल्यामुळे ते अनेक लोकांपर्यंत गेलं, असं झालं. हा.
हो ना हो ना, मला माझ्या मेवण्यानं मला.